जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कोळशिंद्याच्या हल्ल्यात एक शेळी व एक बोकड ठार, मानवाडपैकी गुरववाडीत खळबळ. मानवाडपैकी गुरववाडी, तालुका पन्हाळा येथे कोळशिंद्यांनी केलेल्या हल्ल्यात एक शेळी व एक बोकड ठार झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. दोन दिवसांपूर्वी काळजवडे येथे दोन शेळ्या ठार झाल्याची घटना ताजी असतानाच मानवाड परिसरातही हा दुर्दैवी प्रकार घडल्याने शेळीपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभाग व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी बाळू तातोबा गुरव हे सोमवारी सकाळी अकरा वाजता आपल्या शेळ्या घेऊन वस्तीपासून अंदाजे पाचशे मीटर अंतरावर चारण्यासाठी गेले होते. काही वेळातच त्यांचा एक शेळी व बोकडाचा मागमागमूस न लागल्याने त्यांनी शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी एक शेळी व बोकड शेतात मृत अवस्थेत पडलेली आढळली. हल्ला अत्यंत क्रूर स्वरूपाचा होता. मृत शेळी व बोकडाचे पोट फाडलेले असून शरीराचे काही अवशेष ठिकठिकाणी विखुरले आढळले. या घटनेने शेतकरी गुरव यांचे सुमारे पंचवीस हजार रुपयाचे नुकसान झाले. दरम्यान मानवाड परिमंडल वन अधिकारी रुपाली बुचडे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी भेट देत पंचासमक्ष पंचनामा केला असून पुढील कार्यवाही सुरू केली आहे. गावाच्या अगदी जवळ कोळशिंद्यांनी हल्ले करण्याचे प्रकार वाढत असल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनी शेतशिवारात वाढत्या वन्य प्राण्यांच्या हालचालीचा विचार करून तातडीने उपाययोजना वन विभागाने करण्याची मागणी केली आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी मानवडहून राम करले.